લડ્યા ચર્વરી કલ્યાણકાર એક માણસ મૈદાન ની ફાટી બદલ ફાટી આયોજિત કર્મીયાત્ર આયોજિત મેદાન અને આ મૈદામાં તેની સાડા ચા પડતો અને ચાહર સ્થળ એ રોજગારી ક્ષેત્રી ક્ષેત્રે सेमी फायनल पाच उठला आणि पाच मध्ये लढत चाललं महालक्षिने आपले इंटरव्ह्यू केलेला एक आदप चा मैदान अरिया सेमी सेमीफायनल पाच पोटवाय पाच मध्ये लढत चालू आहे अगद माझ्याचा खेळाय कोण होताय फायनल साई पाठवा सेवाच्या खेळाला का सेवाच्या सेमीफायनल या मैदानाचा स्टाफ पोटवाय आणि मध्ये लढत चालू

चार फुटला आणि दहा जाड्यामध्ये पाठीमान रडतंग्रामध्ये धुरा उडायला लागला त्यावर हा फायदाचा मानकरी <स्चीज़ी> काही गडाच्या धडा चढवाय धाई जाड्या साधा दहा जाडांच्या मध्ये आधी आणि कधी ती मध्ये आणि चित्ता